विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड सन 2025च्या जयंती उपाध्यक्षा सुचित्राताई प्रताप दिवे गांगुर्डे यांच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही संपूर्ण नाशिक रोड शहरात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये 18 तास अभ्यास उपक्रम, सर्व रोग निदान शिबिर, महिलांसाठी मोफत मार्गदर्शन शिबिर, 500 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. दिनांक 14 एप्रिल रोजी दिवसभर जलतरण तलाव, नाशिक रोड या ठिकाणी नागरिकांसाठी मोफत सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात समता ब्लड सेंटर नाशिक, भव्य रक्तदान शिबिर, सपना नवले, अमृता संसारे, चैतन्य life and health care clinic, महिलांनाही संपूर्ण आरोग्याची मोफत तपासणी, इंडियन डेंटल असोसिएशन देवळाली मोफत दंत तपासणी शिबिर, झेन रामोळे I hospital भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर, प्रताप होमिओ केअर मोफत होमिओपॅथी समुपदेशन आदी प्रकारचे विविध तपासण्या करण्यात आल्या. यासाठी विशेष डॉक्टरांच्या टीमनं डॉक्टर प्राध्यापक राजेश बेदमुथा, डॉक्टर संजना सुचित्रा प्रताप गांगुर्डे, डॉक्टर राकेश गावित, मनोज चिमनकर, दीपक भालेराव, ॲडव्होकेट जितेंद्र शिंदे, नानाजी पवार, डॉक्टर सुधीर पंडित, डॉक्टर अजिंक्य पंडित, डॉक्टर नीरज जमधडे, डॉक्टर अंशुका पंडित, चेतन चौधरी, डॉक्टर राजेंद्र सोपे, डॉक्टर किशोर मुळे, रेवती मुळे, वैभव फुलसुंदर आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं आयोजन सुचित्रा गांगुर्डे, स्वराज प्रताप गांगुर्डे, SC ST railway association secretary Milind Dehade, Avishkar Telore, Shantanu Roham, Lata Dehade, Gautami Shirsat, Sushila Jopulkar, Pooja Gosavi, Pratap Gangurde, Rishi Pagare यांनी केलं होतं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड 2025ची उपाध्यक्ष सुचित्रा प्रताप दिवे गांगुर्डे आज या तरण तलाव या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मुलांचं दाताचं तपासणीचं शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच झेन रामोळे आय हॉस्पिटलकडून डोळ्यांचं शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे महिलांचं पूर्ण आरोग्य तपासणी शिबिर डॉक्टर निलिमा पंडित यांच्या चैतन्य हॉस्पिटलकडून आयोजित केलेलं आहे. तसेच डॉक्टर संजना प्रताप गांगुर्डे यांचं देखील आज होमिओपॅथिक क्लिनिकचं उद्घाटन आज केलेलं आहे. अशा या भव्य दिव्य अशा उपक्रमांचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित आहे, जयंती कशी साजरी करावी, तर आम्ही नाचूनही साजरी करतो, आम्ही गाऊनही साजरी करतो, वाचूनही साजरी करतो. तसेच सर्व समाजासाठी जे आरोग्य महत्त्वाचं आहे, कारण आपला समाज हा सुदृढ असला तर आपलं भवितव्य सुखरूप आहे. अशा पद्धतीने आपण आरोग्य शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य शिबिरांचं सर्वांनी येऊन इथे लाभ घ्यावा.
ही नम्र विनंती. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना विश्वरत्न, घटनेचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे जे कार्य आहे आज आपण घडवलेलं आहे, मोफत दंतरोग निदान शिबिर, रक्तदान शिबिर, I checkup, डोळ्यांची तपासणी, मोफत तपासणी, हे सर्वांच्या मागे All India SC ST Association आणि याचे सर्व हिरिरीने भाग घेणारे, दरवर्षी हा कार्यक्रम उत्कृष्टपणे राबवणारे सुचित्रा गांगुर्डे मॅडम यांचं खरंच कौतुक आहे. आणि ही खरी त्या महामानवाला वंदना आहे की असे लोकोपयोगी कार्यक्रम राबवणे आणि हे अनेक वर्षापासून हे करत आहेत. आज आमचे इंडियन डेंटल असोसिएशन देवलाली शाखेचे आम्ही भरपूरसे डॉक्टर इथे उपस्थित आहोत. मी स्वतः डॉक्टर सुधीर पंडित, आमचे CDHचे प्रमुख डॉक्टर नीरज जमदाडे आणि नेहमी समाजकार्यात पुढे असणारे डॉक्टर किशोर मुळे, डॉक्टर रेवती मुळे, डॉक्टर अजिंक्य पंडित, डॉक्टर अंशुला पंडित, डॉक्टर वैभव फुलसुंदर, डॉक्टर अंशुला. हे आम्ही नेहमीच असे उपक्रम राबवत असतो, पण ह्या उपक्रमाला आम्हाला एक विशेष एक एनर्जी भेटते, बरोबर ना किशोर मुळे सर? सर नेहमी गोविंदनगरहून इकडे येतात आणि रेवती मुळे मॅडम पण. पण ह्या आम्ही इतर वर्षभर असे कार्यक्रम करत असतो आणि याच्यात आमचे जे अध्यक्ष आहे सध्याचे डॉक्टर राजेंद्र सोपे यांचं पण खूप मोठाचं सहकार्य असतं. आणि पुन्हा एकदा सर्वांना महामानवाच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि महामानवास
आज या ठिकाणी विश्ववंदनीय महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आपल्या परिसराच्या वतीनं या ठिकाणी साजरं होत आहे. या ठिकाणी जर जयंती साजरी करतोच आपण, परंतु बाबासाहेबांना कशी मान द्यावी, मानवंदना कशी द्यावी, तर हे जे आरोग्य शिबिर या ठिकाणी भरवलेलं आहे, त्याच्यामध्ये दाताचं शिबिर आहे, डोळ्याचं शिबिर आहे, महिलांचे जे काही आजार असतील त्यांच्यावर विविध जे काही शिबिर या ठिकाणी भरवले आहेत. या ठिकाणी सगळं मोफत शिबिर या ठिकाणी आयोजक स्वराज प्रताप गांगुर्डे, स्वतः या ठिकाणी विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहर सन 2025च्या संकल्पना उपाध्यक्षा या ठिकाणी आयुष्यमती सुचित्रा प्रताप दिवे गांगुर्डे यांनी या ठिकाणी हे आयोजित केलेलं आहे. गेल्या 3-4 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी ते घेत असतात. इथं ब्लडसुद्धा या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. ब्लड कॅम्पसुद्धा आहे. आतापर्यंत 20 ते 22 या ब्लड या ठिकाणी लोकांनी दिलेलं आहे. संध्याकाळपर्यंत कदाचित हा आकडा 100पर्यंत जाऊ शकतो. असे विविध उपक्रम या ठिकाणी या सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं व त्याला सहकार्य विशेषतः All India SC ST Railway Employees Association यांचंसुद्धा सहकार्य आहे.
यावेळी मोठ्या संख्येनं नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.